नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. ऑफ रोडिंगचा बादशाह, येस, Force Gurkha. मी हा व्हिडिओ बनवण्याचं रिझन असं आहे की दोन्ही तुम्हाला ऑप्शन्स इथे बघायला भेटतील, 3 डोअर आणि 5 डोअर, दोन्ही पण ऑप्शन इथे दाखवतोय तुम्हाला. कंपॅरिझन व्हिडिओ शॉर्टमध्ये आहे. लेंथबद्दल बोलायचं झालं ना मित्रांनो, तर 3965 mmची 3 डोअरची लेंथ आहे आणि 4390ची 5 डोअरची लेंथ असणार आहे. विड्थच्या बाबतीत करायचं झालं तर दोघांची विड्थ सेम आहे आणि हाईट मित्रांनो, ओके, विथ आरसीस बरोबर 2270 mmची 3 डोअरची आहे आणि 2296ची तुमची 5 डोअरची राहणार आहे. व्हीलबेस मित्रांनो सगळ्यात जास्त आहे 2825 mm 5 डोअरचा आणि तुमचा 3 डोअरचा आहे 2400 mmचा. ॲपर्चर अँगल मित्रांनो, डिपार्चर अँगल 3 डोअर थारचा डेफिनेटली जास्त भेटणार आहे. त्याचसोबत टर्निंग रेडियसची गोष्ट झाली तर 5.5 मीटरमध्ये तुमची 3 डोअर फिरते आणि 6.3 मीटरमध्ये तुमची 5 डोअर फिरते. ही 4 सीटर आहे, ती 7 सीटर तुम्हाला गुरखा बघायला भेटणार आहे. Thar कुठे घेऊन बसला, थारच्या अगोदर 5 डोअर तुम्हाला गुरखा समोर दिसते. बाकी ऑलमोस्ट सगळे फीचर्स सेम राहणार आहेत मित्रांनो. इंजिन मात्र सेम आहे FM 2.6 CRCDचं आणि बाकी पॉवर पण फिगर सेम राहणार आहेत. लॅडर टाईप ही चेसी दोन्ही गाड्यांचा राहणार आहे. तर तुम्हाला कोणती आवडते, 3 door or 5 door? Comment बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.